Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहात Vishwa Darshan न्यूज. जामखेड नगर परिषदेच्या नगरसेवक पदाचे आरक्षण जाहीर. जामखेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न. गेल्या पाच वर्षापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक प्रक्रियेला वेग आला आहे. जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर बुधवारी प्रभागनीय आरक्षण सोडत करण्यात आली. पीठासन अधिकारी तथा कर्जतचे प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ही आरक्षण सोडत काढण्यात आली. यावेळी मुख्य अधिकारी अजय साळवे हे देखील उपस्थितीत होते. अनेक वर्षापासून नगर परिषदेच्या निवडणुका रखडलेल्या होत्या. अखेर आज बुधवार दिनांक आठ रोजी सकाळी अकरा वाजता जामखेड पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये जामखेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न झाला. प्राथमिक शाळेचे विद्यार्थी श्रेयस सागर व्यवहारे, साई प्रमोद टेकाळे व मोक्षदा मयूर पुजारी या तीन विद्यार्थ्यांच्या हाताने नंबरनुसार प्रभागाची सोडत काढण्यात आली. यावेळी जामखेड शहरातील सर्व पक्ष संघटनाचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थितीत होते.
तर आपण सहा नामाप्र महिला पैकी सहा नामाप्रपैकी तीन महिलांसाठी आरक्षण काढलेलं आहे. दोन अनुसूचित जातीसाठी आरक्षण काढलेलं आहे. तीन आणि दोन पाच, उरलेल्या सात ज्या आहेत त्या सर्वसाधारण महिला असतील. आता एकंदरीत जे आरक्षण आहे ते मी आपल्याला पुन्हा एकदा वाचून दाखवतो. हे चोवीस जागांचं बारा प्रभागांमधलं. आता एकचा अ जो आहे तो नामाप्र महिला हा सोडत पद्धतीने काढलेला आहे. एकचा ब हा सर्वसाधारण राहील. दोनचा अ हा नामाप्र तो सोडत पद्धतीने आपण काढलेला. दोनचा ब हा सर्वसाधारण महिला राहील. तीनचा अ हा नामाप्र सोडत पद्धती हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण राहील. चारचा ब, चारचा अ अनुसूचित जाती, चारचा ब सर्वसाधारण महिला, पाचचा अ अनुसूचित जमाती, पाच ब सर्वसाधारण महिला, सहाचा अ अनुसूचित जाती महिला, सहा ब सर्वसाधारण राहील. सात अ सर्वसाधारण महिला, सात ब सर्वसाधारण, आठ अ नामाप्र महिला सोडत पद्धतीने, आठ ब सर्वसाधारण, नऊ अ सर्वसाधारण महिला, नऊ ब सर्वसाधारण, दहा अ नामाप्र महिला, दहा ब सर्वसाधारण, अकरा अ नामाप्र, अकरा ब सर्वसाधारण महिला, बारा अ अनुसूचित जाती महिला आणि बारा ब सर्वसाधारण. याप्रमाणे जामखेड नगर परिषदेच्या.
हजार पंचवीस रोजी आहे. प्रभाग प्रारूप मतदार यादीवर हरकती व सूचना दाखल करण्याचा कालावधी आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते तेरा ऑक्टोबर, सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. अंतिम प्रभाग निहाय मतदार याद्या ह्या अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध होणार आहेत. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की प्रभाग यादीवर हरकत घेण्यासाठी यावेळेस निवडणूक आयोगाने विहित नमुना दिलेला आहे. त्या विहित नमुन्यामध्येच मतदारांनी या संदर्भात हरकती घेणे अपेक्षित आहे. तो विहित नमुना मी आपल्याला सर्वांना शेअर करतो आणि नगर परिषद कार्यालयामध्ये देखील उपलब्ध आहे. आज आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी मतदार याद्या जामखेड नगर परिषद कार्यालयामध्ये प्रसिद्ध केलेल्या आहेत, सर्वांसाठी पाहण्यासाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.
बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क पप्पूभाई सय्यद ब्याण्णव सव्वीस अठरा बारा त्रेचाळीस, अजय अवसरे त्र्याण्णव सत्तर त्रेपन्न सेहेचाळीस अठ्ठ्याहत्तर.